नमस्कार, मी SACCHIDANAND PURI. आज अन्नत्यागचा चौथा दिवस आहे. चौथा दिवस पूर्ण झालेला आहे. या ठिकाणी संध्याकाळी 5च्या दरम्यान उद्योगमंत्री उदयजी सामंत यांचा कॉन्फरन्सद्वारे फोन आला आणि त्यांनी सांगितलं की एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात वित्त सचिव आणि परिवहन सचिव मंत्रालय मुंबई यांच्यासोबत एक तास चर्चा करून ज्या चर्चेचा आढावा आम्ही मुख्यमंत्री साहेबापर्यंत पाठवलेला आहे आणि लगेचच थोड्या वेळाने किंवा उद्याच्याला मुख्यमंत्री साहेबासोबत तुमचं कॉन्फरन्सवर बोलणं होईल आणि नंतर मग मुख्यमंत्री साहेब जे काय आहे ते निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे आणि आम्ही सुद्धा मुख्यमंत्री साहेबांना वेतन आयोग कर्मचाऱ्यांना भाग पाडण्यासाठी प्रयत्न करूयात. आणि मी पण सांगतो की मुख्यमंत्री साहेबांनी जोपर्यंत एसटी कर्मचाऱ्यांना लेखी वेतन आयोगाबाबत देत नाहीत, शासन निर्णय काढत नाहीत, तोपर्यंत मी BSNL टावरवरून माझं आंदोलन स्थगित करणार नाही आणि खालीही उतरणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. धन्यवाद.